कसे आहात सगळे? Priya's Lovely Life चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. सकाळी लवकर उठून स्वच्छता करायला घेतली आहे, कारण पाडवा जवळ आलेला आहे. त्याच्यामुळे जरा नवीन वर्षाचं स्वागत घर जरा व्यवस्थित करून स्वच्छता करून करायचं ठरवलं आहे. आणि आज आम्ही दोघं घरात आहोत, त्याच्यामुळे मला हेल्प होणार आहे. त्याच्यामुळे आम्ही दोघं सकाळपासून करतो आहे. आता <laughs> का असते जरा गंमतच झाली आमच्याकडे. चला, असंच हसत खेळत मज्जा करत करायचं लाईफ. कामं करतोच, पण कसं हसत खेळत करायची, टेन्शन न घेता करायची. चला, चालू आहेत कामं, सगळं क्लीन, भिंती वगैरे स्वच्छ केलेले आहेत. आता मला ही जे मी सांगितलं होतं ना, बाल्कनीमधलं सगळं मला हे करायचं आहे, ग्रास ते आहे धुवून ठेवलं होतं, ते सगळं आता व्यवस्थित लावायचं आहे. दुसरा ब्रेक म्हणजे आहे त्याचा चहा घेणार थोडासा आणि ब्रेकफास्ट करणार, कारण आम्ही लवकर उठून काम करत होतो. तर आता म्हटलं थोडंसं ब्रेकफास्ट करूया आणि पुन्हा सुरुवात करूया. वेगळंच दिसतंय तो हे.
मल्टीग्रेन आटा.
हां,
मल्टीग्रेन आटा.
मल्टीग्रेन ते सवय नाही खायची, ब्राऊन ब्रेड बरे वाटतात.
Digital discount days are here. Get up to 10% instant discount or cash back up to 50,000 rupees at your nearest Reliance Digital or My.
स्वतः काही ना काही ते करत राहायचं. गावाला गेलं तरी तसंच, इथे असलं तरी तसंच. आणि काय ते टाकाऊतून टिकाऊ बनवायचे त्यांना लय हौस. आणि घरातली छोटी मोठी कामं बऱ्याच वेळा तेच करतात. आज काय किचनमध्ये हार्डनरचं काहीतरी बनवत आहेत बाबा, आणि त्यांना त्याच्यातनं आनंद मिळतो, त्याच्यामुळे मी काहीच म्हणत नाही, बरं वाटतं. आणि माझी पण घरातली कामं होऊन जात. हे निघणार नाही आता, हलणार नाही.
नाही अरे, त्याला बांधायला बांधतो ना, टॅग लावायचा.
ह्याला काहीतरी ह्याला लावूया ना असं व्यवस्थित, स्क्रू नाही करू शकत ह्याला असं.
स्क्रू नाही, टॅग लावता येते.
हो, लाईक दिस. कसं काय माहिती आहे, एका बाजूला काय ठेवलं तर बॅलन्स नाही गेला पाहिजे, म्हणून त्याला ते पॅक करायला हवं, बरोबर ना?
त्या बाजूला.
थोड़ा सोड.
हां.
हो गया. अभी देख लो, अभी कुछ भी करो, इधर नहीं हिलेगा. हैं?
आत्ताच स्वच्छ आंघोळ झाली, स्वच्छ सगळं घर स्वच्छ केलं.
कॉफी कॉफी.
मी नाही एकटीने, तर दोघांनी मिळून आम्ही सगळं स्वच्छ केलं. असं एकटीने नाही म्हणायचं, खरंच नाही, दोघांनी मिळून केलं म्हणून पटपट झालं. आणि आता मस्त कॉफीचा आस्वाद. काम करताना चहा लागतो एनर्जी, आणि काम झालं रिलॅक्स असले की लागते कॉफी. आता बघूया, आता काही जेवणाचं टेन्शन घेत नाही. जेव्हा अशी स्वच्छतेचं वगैरे काम असतं, खूप वेळ जातो ना, तेव्हा साधं सोपं काहीतरी करणार, राईस आरामात. आणि आता निवांत जरा बसणार. तुम्हाला मग कालच मी व्हिडिओ सांगितले, टेन्शन लेने का नहीं, धीरे धीरे जैसे होता है वैसे काम करने का और सबकी हेल्प लेके करने का. गुढीच्या घराच्या सजावटीसाठी बाबांच्या फोटोच्या सर्व फुलांच्या माळा मी धुवून स्वच्छ ठेवल्या होत्या, त्या काढल्या आणि शक्य तेवढे आज सगळं लावून घेतलं. आणि आज डाळ खिचडीच, कारण साफसफाई घराची केली की हाच मेनू असतो आमचा. फायनली सगळं आवरून झालं आहे. गुढीपाडव्याची स्वच्छता सगळी सकाळपासून झाडलं छान आणि लावून पण झालं थोडंसं. आता मार्केटमध्ये जायचं होतं बाजारात, पण इतकं ऊन आहे ना, आता म्हटलं नाही, आता थोडंसं खायचं आणि मस्त आराम करायचा आणि मग संध्याकाळी जायचं. स्वच्छता केली ना की खूप प्रसन्न वाटतं घरामध्ये, असं छान वाटतं, पॉझिटिव्ह वाटतं. आणि जसं मी एकदम करत नाही, आज gudi padwa होता आणि हे म्हणाले पटपट पटपट झाडूया, मिस्टर म्हणाले म्हणून म्हटलं करून टाकूया, कारण ऑलरेडी ते स्वच्छच असतं, त्याच्यामुळे थोडं एकदाचाच. कारण आम्ही काय करतो, दर आठवड्याला एक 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 रूम सुट्टीच्या दिवशी काही ना काहीतरी असं साफ करतच राहतो, त्याच्यामुळे ते काय होत नाही एवढं घाण. तर झालं आहे आपलं, पण आपल्या मनाला समाधान. ते पण लावून झाले आहेत. आता थोडं गुढीचंच साहित्य आणायला मग जायचं आहे संध्याकाळी. बाल्कनी पण सगळी क्लीन झाली, उद्या इथेच गुढी उभारायची आहे, त्याच्यामुळे सगळं तयारी झालेली आहे. आता फक्त बाजारातनं गुढीचं साहित्य आणायचं राहिले.
करायचं
मिळालीच नाही. हां,
नाही मिळाली तर आता म्हणला ना मंगळवारी आणतो.
लक्षात आहे तुमच्या त्याचं पॅकेटचं कव्हर कसं होतं ते?
हा, असेल ना ती डब्यात.
काय नाही संपलं तिथं, मला पाकिटच दिसेना. मी बघत होते आज खायला.
असं कसं होईल?
बघा बरं, शॉपिंग झाली आहे, घरातलं सामान पण भरलं आणि थोडी गुढीला एक साडी आणली नवीन आणि साखरेची माळ आणि हे सगळं आणलेलं आहे आणि फुलं आणि तोरण दरवाजाचं आणि ते सगळं ताजं ताजं नंतर आणणार आहे, अजून आणणार. आणि माझे हे काय फ्लिपकार्टवरून ड्रेस पण आले, दोन अगोदर आलेले पण आता हे दोन आले, पण आज काय घालायला पण वेळ नाही आहे. आता हे पाडव्याच्या दिवशीच घालेन आणि बघेन, अजून ट्राय केले नाही. तर आजचा ब्लॉग इथेच संपवते. अशा प्रकारे तयारी झालेली आहे आणि दमलेली आहे, त्याच्यामुळे आता मस्तपैकी आराम करणार आहे. तर भेटूया पुन्हा पाडव्याच्या दिवशी. Bye bye, take care.